नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. तर हा अंदाज लॉंग टर्मचा मोठा अंदाज आहे. परतीचा पावसाचा पण अंदाज दिला जाणार आहे आणि पुढील चार दिवसाचा पण अंदाज दिला जाणार आहे. तर तुम्हाला एक माझ्या शेतकऱ्यांना विनंती आहे की माझ्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जे पूर्वीपासून जे काही थोडेफार व्हिडिओ पाहत आहेत त्यांनी पण चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण अंदाज मी एका महिन्यापूर्वी किंवा दोन महिन्यापूर्वी दिलेले तर असतातच, पर त्या त्या तब्बल सहा सहा महिन्यापूर्वी किंवा सात आठ महिन्यापूर्वी पण दिलेले असतात आणि ते अचूक उतरतात हे तुम्हाला मी सिद्ध करून दाखवलेलं आहे, वेळोवेळी सिद्ध करून दाखवलेलं आहे. दोन हजार एकवीसचा मान्सूनचा परतीचा प्रवास कधी होईल हेच पण अंदाज तुम्हाला दिलेला आहे, तो पण आपला आणि तो अंदाज पण मी पाच सहा महिन्यापूर्वी दिलेला, तो सुद्धा अचूक झालेला. दोन हजार बावीसचा मान्सून परतीचा पाऊस केव्हा जाईल ते पण तुम्हाला मी अंदाज दोन तीन महिन्यापूर्वी दिलेला, ते पण अचूक झालेलाच आहे, त्या उतरलेला आहे. दोन हजार तेवीसचा मान्सून कधी जाणार ते पण अंदाज अचूक दोन महिन्यापूर्वी देऊन ते पण अचूक उतरलेलाच आहे. दोन हजार चोवीसचा मान्सून कधी जाणार ते पण अंदाज माझा अचूक उतरलेलाच आहे. आणि दोन हजार आता आहे पंचवीस, तर पंचवीसचा मान्सूनचा अंदाज हा पाऊस मान्सून परतीचा पाऊस कधी जाणार हा अंदाज उ अचूक उतरतो का नाही हे तुम्हाला पाहायचं आहे. कारण हा पण अंदाज तुम्हाला यावर्षीचा अंदाज मी चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दिलेला आहे, म्हणजे आज आहे अकरा सप्टेंबर, तर जवळपास आठ महिने होत आले, सात आठ महिने होत आले, सात आठ आठ महिन्यापूर्वीच मी अंदाज दिलेला आहे मान्सूनचा आणि अगदी तो अंदाज माझा अचूक उतरणार आहे. जवळपास मी नव्वद टक्के आज तर सांगू शकतो की अचूक उतरण्याच्या मार्गावर आहे. पण तत्पूर्वी आता तुम्हाला मी आजच्या पुढील चार दिवसाचा अंदाज देणार आहे. त्यामध्ये आज परभणी जिल्ह्यामध्ये परभणी, नांदेड, हिंगोली, तसेच लातूर, धाराशिव, बीड, छत्रपती संभाजीनगर आणि जालना या जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडणार आहे. तर विदर्भामध्ये विदर्भामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, विदर्भामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, यवतमाळ या जिल्ह्यामध्ये सुद्धा मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. पूर्व विदर्भामध्ये पूर्व विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे. एकूण जर पाहिलं तर विदर्भामध्ये बऱ्याच भागामध्ये विदर्भामध्ये पाऊस पडणार आहे. त्यामध्ये आज आणि मराठवाड्यामध्ये सुद्धा बऱ्याच भागामध्ये पाऊस पडणार. हा अंदाज हा पाऊस हा कालपासून सुरू झालेला आहे. तसा अंदाज तुम्हाला मी तीन चार दिवसापूर्वीच दिलेला होता की पाऊस सुरू होणार आहे दहा तारखेपासून आणि दहा तारखेपासून म्हणजेच काल कालपासून पाऊस सुरू झालेला आहे विदर्भामध्ये सुद्धा. तसा विदर्भामध्ये पाऊस सुरू होता होता सुरूच होता, दोन तीन दिवसापूर्वी पण सुरूच होता, पण क्षेत्राने अत्यंत कमी होता पाऊस. पण कालपासून विदर्भामध्ये बऱ्याच भागामध्ये पाऊस सुरू झालेला आहे. आपण तसा अंदाज दिलेला होता. मराठवाड्यामध्ये सुद्धा पाऊस सुरू होणार तसा अंदाज तुम्हाला पण दिलेला होता. तर आता उद्या बारा तारीख बारा तारखेला अजून उद्या पावसाचे प्रमाण वाढणार आहे. त्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये त्यामध्ये अहिल्यानगर जिल्हा अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये तसा तर पाहिलं तर आजच सुद्धा पाऊस वाढणार आहे संध्याकाळी अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये, पण हा पाऊस सर्वदूर नसेल, पण उद्याचा मात्र अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस पडणार आहे. त्याच त्याचबरोबर कोकणामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी पाऊस पडणार आहे ते उद्या.
कोकणामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये त्यामध्ये पुणे विभाग पुणे विभागामध्ये सुद्धा पाऊस हा उद्यापासून वाढणार आहे. त्यामध्ये पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये, त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस वाढणार. सोलापूर जिल्ह्यामध्ये दोन दिवसापासून पाऊस सुरू आहे. काल आणि परवापासून सुद्धा पाऊस सुरू आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये. पण सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस वाढणार आहे या पुढील दोन दिवसामध्ये. आणि नाशिक विभागामध्ये नाशिक विभागामध्ये आजपासून पावसाला सुरुवात थोड्याफार प्रमाणामध्ये झालेली दिसून येईल. त्यामध्ये नाशिकच्या पूर्व भागामध्ये, काहीशा मध्य भागामध्ये सुद्धा पण पाऊस हा कमी असेल, कमी क्षेत्रावर असेल नाशिक विभागामध्ये सध्या. आज उद्या अजून थोड्याफार प्रमाणामध्ये क्षेत्रामध्ये नाशिक विभागामध्ये पाऊस वाढणार, पण तेरा तारखेला नाशिक विभागामध्ये बऱ्याच क्षेत्रामध्ये पाऊस वाढणार आहे. तेरा तारखेला आता तेरा तारखेला मराठवाड्यामध्ये मराठवाड्यामध्ये जवळपास ऐंशी ते नव्वद टक्के भू भूभागावर जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये अतिमुसळधार स्वरूपाच्या सुद्धा काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे, अतिवृष्टीची पण शक्यता आहे तेरा तारखेला. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगरचा काही भागामध्ये होऊ शकते किंवा एकंदर मराठवाड्यामध्ये जर पाहिलं तर मराठवाड्यामध्ये होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये बीड, परभणी, जालना या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पावसाची शक्यता आहे चौ तेरा तारखेला, तेरा आणि चौदा तारखेला. तसेच अमरावती आणि नागपूर विभागामध्ये सुद्धा तेरा चौदा तारखेला मोठ्या प्रमाणामध्ये पावसाची शक्यता आहे. पण पूर्वेकडून जो पाऊस आहे त्या आल्यामुळे काय होणार आहे की थोडाफार तेरा चौदा तारखेचा पाऊस हा पूर्वेकडे कमी असणार आहे. त्यामध्ये पण अमरावती विभागामध्ये मात्र पाऊस चांगला पडणार. त्याचबरोबर नाशिक विभागामध्ये सुद्धा चौदा तारखेला पाऊसमानामध्ये वाढ होणार आहे. नाशिक विभागामध्ये सुद्धा जोरदार स्वरूपाच्या अतिवृष्टीसारखा पाऊस नाशिक विभागामध्ये चौदा तारखेला पडणार, तर तेरा तारखेला मराठवाड्यामध्ये पडणार, तर चौदा तारखेला पश्चिम महाराष्ट्रामध्ये पाऊस पडणार. आता नगर जिल्ह्याला पाऊस खूप प्रमाणामध्ये कमी आहे, पहिल्यापासूनच नगर जिल्ह्यामध्ये पाऊस कमी, तर हा नगर जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार आहे. त्यामध्ये चांगला ब बऱ्याच भागामध्ये नगर जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार, जवळपास सर्वदूर पाऊस हा नगर जिल्ह्यामध्ये पडणार आहे तेरा आणि चौदा तारखेचा. तर आता परतीच्या पावसाचा अंदाज, परतीच्या पावसाचा अंदाज तुम्हाला तर तसा मी दिलेलाच आहे. आणि परतीच्या पावसाचा अंदाज हा एका महिन्यापूर्वी हा शेवटचा व्हिडिओ होता, एका महिन्यापूर्वी दिलेला होता. त्यामध्ये तुम्हाला सोयाबीनच्या शेतामधून दिलेला होता. त्यामध्ये तुम्हाला सांगितलं होतं की परतीचा पाऊस हा ह्यावर्षी लांबणार आणि तो पाऊस आपण सांगितले होते की परतीचा पाऊस सुरू होणार आहे तो म्हणजेच पाच ऑक्टोबर पाच ऑक्टोबर ते पंधरा ऑक्टोबर दरम्यान आपल्या राज्यामध्ये परतीचा पाऊस सुरू असेल. त्याचप्रमाणे परतीचा पाऊस हा पाच ऑक्टोबरपासून सुरू होईल. तो पाऊस काढता पाय घेणार आहे. त्यामध्ये तेरा ऑक्टोबरला, तारीख लक्षात घ्या तुम्ही, तेरा ऑक्टोबर, तेरा ऑक्टोबरच्या तीन चार दिवस कमी जास्त होऊ शकतील किंवा तीन चार दिवस मागे पुढे, म्हणजेच सोळा ऑक्टोबरपर्यंत आपल्या राज्यामध्ये पाऊस रेंगाळू शकतो किंवा तेरा तारखेपर्यंत पाऊस किंवा तेरा तारखेपर्यंत किंवा दहा तारखेपर्यंत पाऊस राहू शकतो. हे आपण त्यावेळेसच सांगितलं होतं, मी तारीख बदलत नाही व अंदाजही बदलत नाही. माझी भूमिका ही तळ्यात मळ्यात नसते की जेणेकरून आपल्या आम आपल्या मित्रांची, माझ्या मित्रांची भूमिका जी असते तळ्यात मळ्यात असते की त्यामुळे काय होतं, पुढे जर अंदाज जर पाऊस जर लांबला तर सोपे जाते, सोयीस्कर जाते बोलायला की मी सांगितले होते पाऊस लांबणार म्हणून, आणि जर लवकर जरी पाऊस गेला तर मी सांगितले होते लवकर पाऊस जाणार, आपण अंदाज दिला होता. अशा अशी ही भूमिका असते. त्यामध्ये त्याला आपण तळ्यात मळ्यात भूमिका म्हणतो. तळ्यात मळ्यात भूमिकेमुळे कोणतीही स्पष्टता नसते. पण आपला अंदाज जे दिलेला आहे त्यामध्ये आपण जे पहिल्यापासून सात आठ महिन्यापूर्वी दिलेला अंदाज त्याच अंदाजावर मी आज ठाम आहे. तो पाऊस यावर्षी उशिरा जाणार, पण आजपर्यंत बऱ्याच जणांचे अंदाज आलेले आहेत की पाऊस लवकर जाणार.
फक्त मीच एकटा आहे की त्यामध्ये पाऊस सांगितलं जातं की पाऊस उशिरा जाणार आणि ते पहिल्यापासून सांगितलेलं आहे मी, जे की आठ महिन्यापासून आठ महिन्यापासून कोणी सांगू सांगितलेलं नाही. आत्ता सध्या ह्या दहा बारा दिवसापासून अंदाज येत आहेत की पाऊस हा लवकर जाणार आहे. त्यामध्ये आता काही त्याचमध्ये लवकर जाणार असे भूमिका येत आणि त्याच शब्दामध्ये पण शब्द लावून त्यांची भूमिका त्यांचा अंदाज येत आहे की पाऊस हा उशिरा पण जाऊ शकतो, कारण की काही वातावरणामध्ये बदल होण्याची शक्यता असे सांगितले जातात. पण तसं नाही, माझी भूमिका एकच असते. वातावरणामध्ये बदल जरी असला किंवा काही जरी झालं तर तुमचा माझा अंदाज जे आहे की आपण सांगणार आहोत की ती पाऊस उशिराच जाणार आहे आणि पाऊस उशीर, त्यासाठी शेतकऱ्यांनी सज्ज राहायचं आहे की कारण सोयाबीनची थोड्याफार प्रमाणा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान पण होण्याची शक्यता आहे. पाऊस उशिरा जर गेला तर उशिरा जर गेला तर सोयाबीनचे नुकसान होणार होणार हे मी आज सांगत नाही, ते हे अगोदरच मी सांगितलेलं आहे की पाऊस उशी सोयाबीनचे नुकसान होणार आहे, पाऊस उशिरा जाणार. तर हा झाला आपला अंदाज. तर पहिला अजून सांगतो की आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.